हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, तुम्हाला 2 दिवसाचे व्लॉग येत आहे, आज शनिवारचा आणि रविवारचा, 2 दिवसाचे मिळून याच्यासाठी, कारण मी आता शॉर्ट व्हिडिओला जास्त प्रायोरिटी देत आहे. त्याच्यामुळे एक व्हिडिओ अपलोड झाला की दुसरा एडिट करायला वगैरे बराच वेळ जातो. त्यामुळे काय केलं मी, कालही 2 दिवसाचं मिळून एक व्लॉग टाकला आणि आजही 2 दिवसाचं मिळून. पण याच्यापुढे थोडंसं तुम्हाला मी प्रॉपर रुटीन वगैरे दाखवायचा किंवा एक दिवसाचा एक व्हिडिओ दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर आज होता शनिवार ना, स्मितूला आणि यांनासुद्धा दोघांनाही एकत्र सुट्टी होती. मग सुट्टी असली की कसं होते ना, थोडंसं निवांत निवांत सगळ्या गोष्टी चालतेच. त्यामुळे मी आज सकाळी सकाळी गरमागरम असा नाश्ता बनवला, पोहे. आणि आता बघा सीझन आहे, त्याच्यामुळे वाटाण्याचे दाणे टाकून इतकं छान ते पोहे बनलेले होते ना. आणि मी याच वेळेस आता पहिल्यांदा ट्राय केलं लिंबू वगैरे पिळून असं एकत्र, नाहीतर मग नंतर बाकी वेळेस मी फोड वगैरे जे असते ना लिंबाची, ती साईडला प्लेटमध्ये वगैरे ठेवते, ज्याला पाहिजे तो घेतो पिळून, नाहीतर मग स्किप करतो. पण यावेळेस टाकून बघितलं, खरंच खूप छान असं टेस्टला झाले होते. याच्यानंतर असंच ट्राय करणार की डायरेक्ट कढईमध्येच लिंबू वगैरे पिळून घेणार. तर इथे सगळं काही रेडी झालेलं आहे आणि यांची ना अधामधात अशी थोडीशी मदत चालू असते, कारण सकाळची गडबड बघा मुलांची, दोघांनाही बघावं लागते आणि दोघांचंही इकडे तिकडे ओरडावारड असतेच आणि दोघालाही मम्मीची गरजही असतेच असते. त्यामुळे दोघांनाही बघत बघत सगळं मॅनेज करता करता मग यांची मदत मला किचनमध्ये कधी कधी लागते, तर मी त्यांना सांगते थोडा वेळ तिथे उभे राहा, असं करा तसं करा. तर असो, संसार दोघांचा म्हटल्यावर या गोष्टी व्हायला पाहिजे. आणि जेव्हा आपल्या घरी कोणीच नसते मदतीला तर ह्या गोष्टी तर बनतेच बनते. तर इथे ना रात्रीचे सुद्धा पेंडिंग भांडे जे आहेत ते होते, कारण थंडी इतकी वाढलेली आहे ना आणि 5 नंतर जास्त माझे भांडे निघत नाही, त्यामुळे मी ठेवून दिले. आणि आज सुट्टी होती म्हणून थोडंसं एक आळस केला, पण दुसऱ्या दिवशी ना थोडीशी एक एनर्जी लावावी लागते, म्हणून आता लगेच नाश्ता झाल्याबरोबर यांचा तर नाश्ता सुरूच होता, पण मी उठली आणि पटकन भांडे स्वच्छ केले, कारण किचन ओट्यावर जास्त भांड्यांचा पसारा झाला की ते किचन म्हणजे आपल्यालाच नकोशी वाटायला लागते. त्यामुळे वेळच्या वेळी पटापट क्लीन केलं की बरं पडते. आणि लागल्या हातानेच इकडे ना मी कपडेसुद्धा लावून घेत आहे आणि त्यानंतर आंघोळ वगैरे करून क्लिनिंग वगैरे केली आणि लगेच आली किचनमध्ये. आज बनवत आहे मी तुरीच्या दाण्याचं आळण, पूर्ण दाण्यांचं. याच्या आधी तुम्हाला मी आमटी शेअर केलेली होती. तर मसाल्यांमध्ये भाजलेले कांदे घेतलेले आहे, त्याच्यातच डाळिया, शेंगदाणे, खोबरं असं छान भाजून घेतलं, थंड होऊ दिलं. तोपर्यंत इकडे मी लसणाच्या किरड्यासुद्धा सोलून ठेवलेल्या आहे, कणिक भिजवलेली आहे, भातसुद्धा झालेला आहे.
ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहे पण शेअर करत आहे तुम्हाला, कारण त्या गोष्टी तुम्हाला बघायला भरपूर आवडते त्यासाठी. आणि इकडे कढईमध्ये आता जिरं टाकून छान तडतडू दिलं. त्याच्यानंतर ठेचलेला लसूण टाकलेला आहे. आलं लसणाची पेस्ट नसली की मी असं करते, ठेचलेल्या लसणाच्या किडल्या जरी टाकल्या ना तरी पण छान असं टेस्टला उतरतेच उतरते. तर त्याच्यानंतर जे काही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मला वाटायला घेतलेला होता कांद्याचा, तो बारीक करून त्या तेलामध्ये टाकून दिला. आणि त्याच्यानंतर सुके मसाले, हळद, तिखट आणि धनिया पावडर, गरम मसाला मी सध्या थोडासा अवॉइड करत आहे, कारण जेवढा गरम मसाला खाल्ला ना की अजिबातच पोटाला त्रास होते आणि मग ते नकोस वाटते भाजी वगैरे. त्याच्यामुळे साध्यात साधी भाजी बनवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करते. त्यानंतर टमाटरची प्युरीसुद्धा मी इथे टाकून दिलेली आहे. आणि हे सगळ्या गोष्टी मी कमी पॉवरवर ठेवूनच करत असते, जेणेकरून भाजीला छान कट येतो. तिकडे भाजीचा मसाला बनायला थोडासा वेळ लागणारच होता, तेवढ्यातनं बाहेर जाऊन छान असे फुलं घेऊन आले. आणि बघू शकता इतके छान हे चाफ्याचे फुलं आहे ना, रंगीबेरंगी, 2 ते 3 कलर याच्यामध्ये आहे, व्हाईट, पिंक आणि येलो. इतकं छान दिसते ना हे कॉम्बिनेशन. आणि देवाला वाहल्यावर 2 दिवस जरी आपण ते फुलं उचलले नाही, शक्यतो उचलते मी 2 दिवस तर ठेवत नाही, रोजच्या रोज चेंज होते. पण बघा आज शनिवार आणि उद्या जर रविवार आला आणि भाजी वगैरे लवकर बनवली तर ती खाण्यामध्ये वगैरे जाते. आपण भाजी शिजली की नाही बघतो तेव्हा, तर मग तशा वेळेस ते स्किप करतो ना, तर तरीसुद्धा देवाला फुलं इतके टवटवीत दिसते, इतके छान ते फुलं आहे. आता माझी देवपूजासुद्धा झालेली आहे आणि जे काही सगळे दाणे आहेत तुरीचे ते मी याच्यामध्ये ॲड केले. खूप छान अशी मस्त ही भाजी झालेली होती आणि वरून गावरानी सांबार जो असतो ना तो याच्यामध्ये टाकलेला आहे. मस्त असं जेवण झालं भरपेट. आणि त्याच्यानंतर ना संध्याकाळी बाहेर जाऊन खायची काही अजिबात इच्छा होत नाही आणि नूडल्स मंचुरियन असं काहीसं खावंसं वाटत होतं, त्यामुळे ना घरीच मी छान असे मंचुरियन बनवले. फक्त कोबी अवेलेबल नव्हती, यांच्या हातून मी ती बोलवून घेतली, कारण थंडी इतकी राहते ना बाहेर की अजिबात बाहेर जावंसं वाटत नाही आणि आपल्या तोंडाचे चोचले तर आपल्यालाच ते हे करावं लागेल ना, त्याच्यामुळे मी घरीच थोडंसं मेहनत घेऊन बनवलं. आणि दुसरा दिवस होता रविवारचा. आणि आता बघा संक्रांतीचा महिना म्हटल्यावर मुलांचं पतंगेचं क्रेज एवढं असते की सकाळी उठल्या उठल्या दूध नाही, चहा नाही, काहीच नाही, बिस्किटसुद्धा नको, सगळ्यात पहिले त्यांना पाहिजे असते ती म्हणजे पतंग. तर यांना पतंग वगैरे त्याला लावून दिलं का मी, त्याला ती पतंग वगैरे छान असं मांजा वगैरे असतो ना तो ओवून द्यावा लागतो, ते सगळं करून दिलं. आणि यांनी घेऊन आलेले होते नंतर हिस्स्याचं मटण. आता हा दिवस रविवारचा आहे, आज तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी बघायला जरी मिळत असेल तरी पण रविवारच्या दिवशी मी केलेलं होतं हिस्स्याचं मटण. खूप दिवसानंतर हिस्स्याचं मटण आलेलं होतं. हिस्स्याचं मटण म्हणजे त्याच्यामध्ये सगळंच येते, खूर मुंडी ह्या ज्या काही गोष्टी असते ना त्याच्यामध्ये सगळंच येते. असं सेपरेट सेपरेट आपण जसं साधं मटण घेऊन येतो ना तसं नसते, ते सगळं मिक्स असते. आणि इथे बघा मी ट्रायपॉड सेट केलेला आहे. कुकिंगच्या वेळेस हा छोटा ट्रायपॉड मला खरंच खूप हेल्पफुल ठरतो, पण खूप केअरफुली त्याला हँडल करावे लागते, कारण त्याचं वेट हलकं असल्यामुळे ना लवकर तो असा डगमगतो. त्याच्यामुळे ना कधी कधी अशी भीती वाटते की गंजात जाऊन कधी ना कधी ते पडायला नको मोबाईल, कारण मोबाईल जर कडकत्या तेलामध्ये पडलं तर झाला पूर्ण मोबाईलचा सत्यानाश. असं तर कधी होऊ देणार नाही मी, कारण मोबाईल हा माझा खरंच खूप जीव की प्राण आहे. त्याच्याशिवाय दिवस निघत नाही आणि दिवस मावळतसुद्धा नाही. कारण व्लॉगिंगमध्ये मी खूप त्याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि एवढा महागडा मोबाईल मी व्लॉगिंगसाठीच घेतलेला आहे. तर आता तुम्हाला इथे रेसिपी बोलता बोलता समजलीच असेल की मी काय काय टाकलेलं आहे. काल जशी वाटल्या धान्याची आमटी बनवली होती ना आळण, तशाच पद्धतीने केलं. फक्त याच्यामध्ये मी ॲडिशनल पालकची पेस्ट टाकलेली आहे आणि पालकच्या पेस्टमुळे इतकी छान ग्रेव्हीला कट येते ना की पूर्ण त्याचा काळपटसर जो कलर येतो ना, काळा मसाला वगैरे टाकायची अजिबात गरज पडत नाही. आणि ना मटण थोडंसं शिजायला वेळ लागते, त्याच्यामुळे मी कुकरला लावून घेतलेलं होतं. आणि ही जी चरबी आहे ना ती त्याच्यामध्ये उकडवायला नव्हती टाकली, कारण त्याच्यामध्ये जर टाकली तर ती तिथल्या तिथेच विरघळून गेली असती. त्यासाठी अशी सेपरेट नंतर टाकलेली आहे, कारण ह्या पण प्रोसेसला बराच वेळ लागतो. आता ह्याच्यामध्ये ते टाकल्यावर 2-3 म्हणजे 15 ते 20 मिनटं ते मुरणार आणि त्याच्यानंतर मी त्याला पाणी वगैरे सोडणार. तर नंतर ना जेवणाचं वगैरे काही वेळ घेतला नाही, रोजचे तेच तेच रुटीन असते. आणि बघा कसं सुट्टीचा दिवस असला की आपल्यालाही थोडंसं फॅमिली टाईम पाहिजेच पाहिजे. आणि सुट्टीच्या दिवशी इतके अनंत कामं असते नाही की अजिबात ते कामं थांबत नाही. बाकी दिवशी थोडासा वेळ तरी मिळतो की बसायचं, बोलायचं, थोडंसं मोबाईल इकडले तिकडले व्हिडिओ वगैरे बघायचे. पण सुट्टीच्या दिवशी दिवस कसा जातो आणि कसा उगवतो ना काहीच समजत नाही. आज बाजाराचा सुद्धा दिवस असतो, त्यामुळे संध्याकाळी हे घेऊन आले होते सगळं भाजीपाला. आणि रविवारच्या दिवशी भाजीपाला आणला की अजिबात हप्ताभर टेन्शन राहत नाही, हे आणायचं आहे ते आणायचं आहे. तर कांदेसुद्धा मी एकत्र असे 2-3 किलो घेऊन यायला सांगते. पूर्वी ना मी जायची यांच्यासोबत, पण आता रिधूमुळे ते शक्य होत नाही, कारण रिधू आणि Smitu दोघंही मागे लागते. आणि स्मितूला जर एकटं खेळत ठेवलं ना तो इकडे तिकडे खूप दूर दूरपर्यंत जातो आणि तेवढी मोठी रिक्स नको म्हणून मी अजिबातच जात नाही आता एवढ्यामध्ये. आणि हेच जातात, पटकन घेऊन येतात. एकदम संध्याकाळच्या वेळी गेलं की पटापट तो बाजारसुद्धा होऊन जाते. आणि संध्याकाळी कसं प्रॉब्लेम होते ना, नळं येतात मेन, मग पाणी इकडे शिल्लक राहून जाते भरायचं वगैरे. आणि पाणी नसलं की वापर तर आपली दुसऱ्या दिवशी कशी होणार, हा एक मोठी पंचायत असते. तसं तर नळाला आता भरपूर पाणी येते, तरी पण वरती वगैरे चढवावं लागते पाणी, त्यामुळे ते त्यावेळेला घरीच पाहिजे एकजण, म्हणून मी सध्या तरी जात नाही. आता बघा इथे सगळा भाजीपाला मी सेपरेट सेपरेट काढून घेतलेला आहे. आलू एका ताईने कमेंट केली होती की ताई ते स्टार्च वगैरे जास्त येते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते बाहेरच ठेवायचे, फ्रीजला ठेवायचे नाही. तेव्हापासून मी बाहेरच ठेवते. आणि ना मेन म्हणजे आता सिलिंगवरती लावलेली आहे ना किचनच्या याला, तेव्हापासून उंदीर वगैरे काही नाही आहे, म्हणून मग बाहेरच ठेवायला ते बरं पडते. आणि रिधूला ना बरं नाही, म्हणजे सर्दी वगैरे आहे, त्याच्यामुळे अचानकच झाली ती आभाळामुळे, म्हणून ना मग सर्दी घरच्या ज्या औषधी असते ते आपण देतोच देतो. तर हे विचारायला आले आणि देऊनसुद्धा देत आहे तिकडे.
तर तेवढं मात्र एक काम माझं मोकळं होत जाते. तर इथे ना जेवढं जेवढं काही भाजीपाला आहे तो मी आणला त्याच दिवशी सेपरेट करून घेते. जो तोडायचा आहे तो तोडूनसुद्धा घेते. आणि बरेचदा ना मी खूप दिवसाच्या पूर्वी, म्हणजे जेव्हा मी सुरुवातीला व्हिडिओ बनवायची, व्लॉगिंगमध्ये काय काय टाकू काय नाही असे माझ्याकडे कंटेंट नव्हते ना, तेव्हा मी असा एक व्हिडिओ टाकलेला होता, भाज्या कशा स्टोअर करायच्या ऑर्गनायझरशिवाय. खूप चाललेला होता, म्हणजे जास्त नाही चालला पण माझ्या याच्यानुसार तो व्हिडिओ मला तरी वाटायचा की खूप माझा चाललेला आहे. तर आता बघा इथे सगळा भाजीपाला ठेवून देते मी आणि आजचा असाच दिवस माझा संपून जाते. चला भेटू उद्या, बाय.